Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मी 78 वर्षाची आहे, पण मी पुढे देखील काम करत राहणार आहे. मला हसत खेळत काम करायला आवडतं, पण प्रेक्षकांसाठी माझ्या खास सासूच्याच भूमिका लक्षात ठेवल्या. त्याप्रमाणे मलाही दुःख आहे, पण माणसाने आपले दुःख घरात ठेवून आणि बाहेर मोकळेपणाने काम करावे, तरच तुम्ही आनंदी, उत्साही आणि चिरतरुण राहू शकता, अशा भावना ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी व्यक्त केल्या. बालगंधर्वाच्या 56व्या वाढदिवसानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीने 3 दिवस भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आज पार पडला. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच नाट्यक्षेत्रातील योगदानासाठी सुचेता अवचट, संगीतनाट्य राजन महाडिक, लेखन अमोल जाधव, बालनाट्य आनंद जोशी, दिग्दर्शक सोमनाथ शेलार, अभिनेता नाटक विभाग गौरी रत्नपारखी, युवा लेखक तर पत्रकारितेतील पुरस्कार Ajay Kamble, digital media Chandrakant Phonde, electronic media Suvarna Chavan, print media यांना प्रदान करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार, शिक्षण आयुक्त राजू सूरज मांढरे, सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचे डॉक्टर संजय चोरडिया, सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, प्रिया बोर्डे, सुरेखा कुडची, अल्विरा मोहन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, एरवडे इन्फ्रन्सचे किशोर तरवडे, सोनू म्युझिकचे सोनू चव्हाण, सांस्कृतिक केंद्र विभाग पुणे महानगरपालिकेचे अधिकारी राजेश कामटे, ज्येष्ठ गायक इक्बाल दरबार, सुप्रिया हेंद्रे, बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराला उत्तर देताना उषा नाडकर्णी म्हणाल्या की मुंबईतील शिवाजी मंदिर, ठाण्यातील गडकरी रंगायतन आणि पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी जसा नाट्यप्रयोग रंगतो तसा कुठेही रंगत नाही. आजपर्यंत अनेक नाटक, चित्रपट, मालिका केल्या आणि अधूनमधून पुढील काळात देखील करत राहणार आहे.
आजवरची कारकिर्दी ही प्रेक्षकामुळे शक्य झाली, कारण त्यांनी माझ्या कामावर प्रेम केलं. पण इतकं काम करून देखील आजही आम्हाला आमचे मानधन, कामाचे पैसे निर्मात्याकडून वेळेवर येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. या प्रकारात चित्रपट महामंडळाने लक्ष घालावे अशी अपेक्षा उषा नाडकर्णी यांनी व्यक्त केली. प्रास्ताविक करताना मेघराज राजे भोसले म्हणाले की एखाद्या रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा होणारा देशात हा एक वेगळा कार्यक्रम सोहळा आहे. गेली 16 वर्ष आम्ही या वर्धापन दिनाचा साजरा करतो. केवळ पुरस्कार देणे हा कार्यक्रमाचा उद्देश नसून नवीन कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा देखील या कार्यक्रमाचा उद्देश आहे. या 3 दिवसाच्या काळात भक्तिगीतापासून व्यावसायिक नाट्य, संगीत रजनी असे अनेक असंख्य कार्यक्रम बालगंधर्वाच्या परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहेत. संजय चोरडिया म्हणाले, सर्व कलाकारांचं एक तीर्थक्षेत्र असावं असं बालगंधर्व रंगमंदिर आहे. प्रत्येक कलाकाराला वाटतं की आपला एक तरी प्रयोग किंवा कार्यक्रम या रंगमंदिरात व्हावा आणि येथे रंगमंचावर आल्यानंतर त्या प्रत्येक कलाकारांचं जणू आयुष्यच बदलून जातं. अनेक कलाकारांच्या कारकिर्दीची सुरुवात तेथून झाली, त्याला हजारो लाखो कलाकारांना साक्षीदार आहेत. उल्हास पवार यावेळी बोलताना म्हणाले की उषा कलबाग ते उषा नाडकर्णी या उषाताईंच्या जीवनपटात त्यांनी गुरुपासून पुरुष प्रत्येक अनेक मोठ्या नाटकात भूमिका करून नाट्यसृष्टी गाजवली आहे. तसेच हिंदीपासून मराठी चित्रपटात देखील आपली मोहर उमटवली आहे. अलीकडे शब्दांची स्वस्ताई झाली आहे. राजकारणात तर सम्राट, महर्षी, लोकप्रिय हे शब्द तर साधे झाले आहेत, पण कोणत्याही विशेषणाला चपखळ ओळख बसेल उषा नाडकर्णी यांचे व्यक्तिमत्व असे आहे. यावेळी बोलताना उल्हास पवार यांनी डॉक्टर वसंत देशपांडे यांना नाट्यकलेची वाटचाल या विषयातील व्याख्यानमालेची आठवण करून सांगितली. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन चित्रसेन भवार यांनी केलं तर आभार पराग चौधरी यांनी केलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.